हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या लिफाफ्यातलं सत्य. तो रविवार होता. घरात शांतता होती, पण ती शांतता मृत्यूनंतरची होती. आजोबा गेल्याची बातमी सर्वांना हादरवून गेली. अविने अविनाश समोर उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी नव्हतं, पण मनात वादळ होतं. त्याने शेवटच्या वेळेस आजोबांना पाहिलं होतं, फक्त दोन दिवसांपूर्वी. नेहमीप्रमाणे त्यांनी त्याच्यावर रागावला होता. "अविनाश, जबाबदारीचं भान ठेव. आयुष्यात फक्त धावून काही होत नाही, समजलं का?" तेव्हा त्याला राग आला होता. पण आज त्याच शब्दांचा अर्थ त्याच्या हृदयात घुमत होता. आजोबांचं टेबल अजूनही तसंच होतं. त्यांचे जुने चष्मे, काही फाईल्स आणि एक छोटा लाकडी बॉक्स. कोणी त्याला हात लावायची हिंमत केली नव्हती. पण जेव्हा अंत्यसंस्कार संपले आणि सगळे घर शांत झालं, तेव्हा अविनाश त्या खोलीत गेला. त्याने हळूच आजोबांचा टेबल उघडला. एक एक फाईल, एक एक कागद बाजूला करताना त्याला एक जुना लिफाफा दिसला. त्या लिफाफ्यावर लिहिलं होतं, "फक्त सत्य स्वीकारायला तयार झाल्यावर उघड." अविनाश थांबला. त्याचं हृदय वेगाने धडधडत होतं. हे काय असू शकतं? त्याच्या मनात हजार प्रश्न उठले. त्याने लिफाफा हातात घेतला. त्यावर आजोबांचं परिचित हस्ताक्षर. थरथरत्या हातांनी त्याने लिफाफा उघडला. अंदर एक पान होतं. जुनं, थोडं पिवळसर झालेलं. त्यावर लिहिलं होतं, "अविनाश, हे पत्र तुला तेव्हाच वाचावं, जेव्हा तू स्वतःला आणि आयुष्याला समोरून पाहायची ताकद ठेवशील. मी तुला एक सत्य सांगतोय. तुझा चुलता तुझा जन्मदाता आहे. पण जेव्हा तू जन्मलास, तेव्हा परिस्थिती वेगळी होती. तुझ्या बाबांचं आयुष्य विस्कळीत होतं आणि त्यांच्या भावाचा संसार तुटत होता. त्यांना मूल नव्हतं आणि आयुष्य स्थिर नव्हतं. म्हणून म्हणून मी तुला माझ्या दुसऱ्या मुलाकडे, म्हणजे तुझ्या सध्याच्या बाबांकडे दिलं. त्यांनी तुला जगातलं सगळं दिलं. प्रेम, शिक्षण, संस्कार. आणि मी मी फक्त दुरून पाहत राहिलो. मला अभिमान आहे की तू आज जो आहेस, तो त्यांच्यामुळे आहेस. हे सत्य सांगायचं धाडस मला कधी झालं नाही, पण मृत्यूपूर्वी तुला हे माहीत असावं. तुझा चुलता तुझा वडील आहे.
पत्र संपलं. अविनाश काही क्षण स्तब्ध बसला. त्याच्या डोळ्यांसमोर सगळं फिरू लागलं. बालपणीचं आजोबांचं, चुलत्यांचं प्रेम. त्यांची कडक शिस्त, त्यांचा राग, त्यांचं जास्त जपणं, सगळं आता अर्थपूर्ण वाटत होतं. त्या रात्री अविनाश झोपू शकला नाही. त्याने आई-बाबांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर प्रेम खरं होतं, पण त्यांच्या मनात प्रश्नांचा सागर उफाळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने धैर्य एकवटलं आणि आईला विचारलं, "आई, मला काही विचारायचं आहे आजोबांबद्दल." आई शांत बसली. तिच्या डोळ्यांत एक जुना दडवलेला सत्यकथांचा थरथराट दिसला. "तुला पत्र सापडलं ना?" ती विचारत म्हणाली. अविनाश गप्प राहिला. आई हळू आवाजात म्हणाली, "हो. ते खरं आहे, अविनाश. पण त्यांनी ते केलं कारण त्यांना वाटलं तू त्यांच्या दुसऱ्या मुलाकडे वाढलास तर तुझं आयुष्य स्थिर होईल. त्यांचं आयुष्य तेव्हा खूप गोंधळात होतं. नोकरी गेली होती, तुझी आई आजारी होती आणि तुझ्या जन्मानंतर लगेच ती गेली. त्यांना वाटलं तू त्यांच्यासोबत राहिलास तर तुझं बालपण दुःखात जाईल. त्यांनी स्वतःचं आयुष्य मागे ठेवून तुला चांगल्या आयुष्यासाठी त्याग केला." आई रडत होती. अविनाश स्तब्ध होता. त्या दिवसानंतर अविनाश रोज आजोबांच्या टेबलाजवळ बसायचा. त्यांची वही, त्यांचे फोटो आणि त्यांचा जुना रेडिओ, सगळं आता नव्या अर्थाने जिवंत वाटत होतं. त्याला आठवू लागलं, कसा त्यांचा चुलता नेहमी त्याचं डोकं चोळायचे, कधी चुकल्यावर ओरडायचे, पण रात्री झोपताना त्याच्या खोलीत येऊन गालावरून हात फिरवायचे. ते प्रेम वेगळंच होतं. जे आता त्याला कळत होतं ते वडिलांचं प्रेम होतं. अविनाशने ठरवलं, हे सत्य त्याने लपवायचं नाही. तो आजोबांच्या कबरीवर गेला. हातात लिफाफा होता. त्याने मातीवर फुलं ठेवली आणि हळू आवाजात म्हणाला, "आजोबा, आज मला तुमचं खरं रूप कळलं. तुम्ही मला दिलं ते प्रेम नाही, ते संपूर्ण आयुष्य होतं. मी आयुष्यभर स्मरतो." वारा हलका वाहत होता, जणू कुणीतरी मागून हळूवार स्पर्श केला. त्याला वाटलं आजोबा त्याच्याजवळ उभे आहेत, शांत हसत. काही दिवसांनी अविनाशने आजोबांच्या जुन्या वहीत काही नोट्स पाहिल्या.
त्यात लिहिलं होतं, माझा नातू मोठा झाला की हे घर त्याचं असेल. त्याने माझं नाही, स्वतःचं नाव कमवावं. अविनाश हसला. त्याला जाणवलं, सत्य कधी कधी दुखवतं, पण ते माणसाला नवं बनवतं. त्या दिवसानंतर तो दररोज आजोबांच्या खोलीत दिवा लावतो. आता ती खोली नाही राहिली, फक्त एक खोली. ती त्यांच्या आजोबाच्या आठवणींचं मंदिर बनली होती. कधी कधी जीवनात काही लिफाफे उघडायची भीती वाटते, कारण त्यातलं सत्य आपल्याला हलवून टाकतं. पण अविनाशला आता कळलं, सत्य पळवून नेणारा नाही, तो समजून घेणारा माणूसच खरं जगतो. त्या लिफाफ्याने त्याचं आयुष्य बदलून टाकलं. आज तो म्हणतो, कधी कधी रक्ताचं नातं लपलेलं असतं, पण त्यागाचं नातं अमर असतं. त्या लिफाफ्यात फक्त एक सत्य नव्हतं, त्या लिफाफ्यात एक अपूर्ण प्रेम जिवंत होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.